लातूर विभागातील शंभर टक्के गुणांच्या विद्यार्थ्यापैकी तेरा विद्यार्थी केशवराज विद्यालयाचे. दहावीचा निकाल जाहीर. लातूर पॅटर्नचा दबदबा कायम. एकशे तेरा विद्यार्थी शंभर टक्के गुणांचे. लातूर दिनांक तेरा मे. दहावी बोर्डाचा निकाल लागला असून राज्यात लातूर विभाग अव्वल स्थानावर आहे. शैक्षणिक क्षेत्रातला लातूर पॅटर्न आपला दबदबा कायम ठेवण्यात यशस्वी राहिलेला आहे. इयत्ता दहावी बोर्डाच्या निकालात शंभर टक्के गुणांचे एकशे तेरा विद्यार्थी पास झाले असून त्यातील तेरा विद्यार्थी हे केशवराज विद्यालय लातूर येथील आहेत. याच विद्यालयातील दोनशे पासष्ट विद्यार्थी नव्व नव्वद टक्केपेक्षा जास्त गुणांनी पा गुण घेऊन पास झाले आहेत. तर खेळातही आपली उत्कृष्ट कसब दाखवत चार खेळाडूंनी अठ्ठ्याण्णव टक्केपेक्षा जास्त गुण घेतले आहेत. शंभर टक्के गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा पुढील निकाल शिक्षणाचा कल हा प्रशासकीय अधिकारी होण्याकडे जास्त दिसत आहे. या विद्यार्थ्यांना श्री केशवराज विद्यालय शालेय समितीचे पदाधिकारी शैलेश कुलकर्णी, धनंजय कुलकर्णी, संजय गुरव, गंगाधर खेडकर, शाळेचे मुख्याध्यापक अनंतराम कोपले व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मिठाई वाटून आनंद साजरा केला आहे.
तुला किती गुण मिळालेले आहेत आणि कशा पद्धतीनं नेमकी तू तयारी केलेली आहेस?
अ, मला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत आणि अ, शाळेची सिस्टीम आणि अ, आमचा अभ्यास याच्यामुळेच हे गुण मिळाले असं मला वाटतं. आणि अभ्यासासाठी अ, शाळेनं जे काही आमच्यासाठी सिस्टीम तयार केलेली आहे तशा पद्धतीनं अभ्यास केल्यामुळं अ, हे मार्क पडणं पॉसिबल झालं.
बरं, कोणत्या विषयाची कशी तयारी केलीस आणि शाळेतनं तुला कशा पद्धतीनं मदत झाली?
तर अ, सगळ्या विषयांची जवळपास अ, आमच्या शाळेतून अ, शंभर टक्के तयारी करून घेतली जाते आणि अ, त्याच्यामध्ये म्हणलं तर विशेषतः सायन्स, मॅथमॅटिक्स या पद्धतीचे अ, जे काही अ, विषय असतात त्याच्यामध्ये अधिकाधिक गुण मिळवण्यासाठी अ, विविध प्रकारचे आम्हाला क्वेश्चन बँक्स दिल्या जातात किंवा क्वेश्चन्स वेग वेगवेगळ्या प्रकारचे सॉल्व करून घेत घेतले जातात आणि खूप साऱ्या प्रश्नपत्रिका पण सोडवून घेतल्या जातात, ज्याचा की हा फायदा आहे होतो सगळ्या विद्यार्थ्यांना.
मी आयुषानंद बडवे, मी श्री केशवराज विद्या माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी आहे. मला दहावीच्या बोर्डा बोर्डाच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण मिळालेले आहेत.
कशी तयारी केली होती?
आमच्या शा माझ्या शंभर टक्के मिळण्यामध्ये सर्वात जास्त योगदान माझ्या शाळेचं आहे आणि माझ्या त्या त्यासोबतच माझ्या पालकांचंसुद्धा तेवढंच योगदान आहे. आमच्या शाळेने आमची प्रत्येक विषयाची पूर्णपणे तयारी करून घेतली. आमचे कोणते वीक पॉईंट्स असतात ते ओळखून आमच्या शाळेने त्या त्या वीक पॉईंट्सवर अधिक भर दिला आणि त्या गोष्टी आमच्या स्ट्रॉंग करून घेतल्या. आमच्या शाळेने होईल तेवढी आमची प्रत्येक विषयाची तयारी करून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये आमच्या शाळे शाळे शाळा नेहमी यशस्वी होतच असते. ह्यावर्षी त्या त्याचप्रकारे यशस्वी झालेली आहे.
काय भविष्य भविष्यात काय व्हायचं?
भविष्यात मला यू पी एस सी ची एक्झाम देऊन I A S व्हायचं आहे आणि त्यासाठी मी असंच पूर्णपणे प्रयत्न करत राहीन आणि कन्सिस्टन्सी माझ्या अभ्यासामध्ये कायम राखीन.
आज दहावीचा निकाल लागलाय, तुला एकूण किती मार्क पडले?
मला
खेळामध्ये तू सहभागी होतीस, खेळाडू आहेस.
हां, मला एकूण अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस आहेत, त्याच्यात खेळाचे दहा गुण ॲड झाले.
कुठला खेळ होता तुझा?
तायकँडो.
कसं ॲडजस्ट केलं अभ्यास आणि खेळ कसा साधला सर?
हां, मी अगोदर अभ्यास करत होते आणि उरलेल्या वेळात मी एक तास तायकँडो खेळत होते.
प्रांजल गोडभरले. मला दहावीमध्ये एक्क्याण्णव टक्के पडले. अभ्यास करून उरलेल्या वेळामध्ये मी खेळायचे, पाच ते सात बॉक्सिंग खेळायचे मी. मला खेळामध्ये मार्गदर्शन केले गरुड सरांनी आणि झुंजारे सरांनी.
माझं नाव गार्गी सूर्यवंशी. मला अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के मार्क भेटले आहेत. मी अभ्यास करून उर उरलेल्या वेळात स्विमिंग हा गेम खेळायचे. मला स्विमिंगचे बारा गुण मिळाले आहेत. त्याच्यामुळे माझे खूप पर्सेंटेजमध्ये वाढ झाली आहे.
माझे नाव साक्षी राजकुमार जाधव. मला दहावीमध्ये नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के पडले आहेत. मी माझा अभ्यास वगैरे सगळं झाल्यानंतर खेळायची प्रॅक्टिस करायचे. मला डॉजबॉलचे दहा गुण भेटले आहेत. मला गरुड सर आणि झुंजारे सरांनी माझ्या खेळण्यासाठी मला प्रोत्साहन दिले आणि मार्गदर्शन केले. त्यांचं त्याबद्दल त्यांचे आभार.
हो सर, आज शाळेचा निकाल लागलेला आहे. तेरा विद्यार्थी शंभरपैकी अधिक गुण घेतलेले आहेत. काय सांगाल सर?
आमच्या केशवराज संकुलाची यशाची परंपरा आहे, ती कायम राखण्यासाठी आम्ही सगळे शिक्षक, संस्थाचालक, विद्यार्थी, पालक नेहमी प्रयत्नशील असतो आणि मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी निकाल कसा चांगला राहील असा आमचा वर्षभर प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नाला यश आलं याचा आम्हाला फार आनंद वाटतो.
सर, काय बा रचनात्मक आपली तयारी होती सर?
नाही, आमचं द दरवर्षीचं नियोजन ठरलं असतं आणि त्या निर्णय त्या निर्णय नियोजनावर वर्षभर अंमलबजावणी योग्य रीतीनं आणि काटेकोरपणे केली जाते. तर तेच वासंतिक वर्गापासून डिसेंबरपर्यंत अभ्यासक्रम पूर्तता असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या परीक्षा, सर्व सर्व परीक्षा असतील, विद्यार्थ्यांचं म समुपदेशन असेल. दर शनिवारी आपण विद्यार्थ्यांना एका एका विषय समुपदेशन करतो, पेपरच्या संदर्भामध्ये चर्चा करतो की मुलांच्या कुठं नेमक्या अडचणी येतात आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी वेगवेगळ्या समुपदेशनाच्या मार्फत त्यांचं मार्गदर्शन केलं जातं.
किती टक्केवारीचे किती विद्यार्थी सर?
साधारण आता शं दोनशे पासष्ट विद्यार्थी हे नव्वद टक्केच्या वर आहे, त्याच्यापैकी तेरा विद्यार्थी हे शंभर टक्केचे आलेले आहेत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.